तर गाईज फायनली आपण आता Talegaon पोहोचलो आपल्या लोकेशनवरती, जिथे की परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar यांचं निवासस्थान आहे. आणि समोरच बघा इथे पुतळा आहे, किती सुंदर वाटतोय. तर गाईज चला आता आपण आतमध्ये जाऊयात, एक एक वस्तू व्यवस्थित मी तुम्हाला दाखवतो. बसून घेऊयात.
वॉशरूम्स, इकडे किचन होतं, दोन किचन होते त्या पद्धतीने.
इथे ना? नाही नाही राहू दे. नाही नाही असू द्या.
ह्याचाच किचन आहे असा, इकडे होता, अजून एक तिकडे होता. इथं वॉशरूम होतं, इथं वॉशरूम होतं. एकदा बाबासाहेबांच्या काळातली ती वरची जी आहे ना, सगळ्यात महत्वाचे जे ते दोन गोष्टी आहेत बाबासाहेबांच्या इथं.
वरची हा वर. बघा इथे लिहिले पण विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा टेबल.
हा, हे लावलेलं पण आहे की लोकांना कळावं म्हणून. फोल्ड पण होतो. बाबासाहेब त्या काळात असं बनवून घेतला का पूर्ण फोल्ड होतो.
फोल्ड होतो. हो, किती मोठा आहे, मजबूत एकदम.
काय म्हणजे हे एकदम मजबूत आहे.
इथे संविधान लिहिलेलं ना.
हो हो, हा बाबासाहेब टेबल वापरायचे ना.
हे कपाट
काही थोडं खराब. हे हँगर बघा त्या काळात,
त्या काळातले आहेत ना.
त्या काळात बाबासाहेबांचीच आहे. बाबासाहेब कोट जे अडकवले ते लाकडी वुडनमध्ये आहेत.
हा हा, लाकडी एकदम.
त्याला पॉलिश वगैरे करून ते कीड न लागाय म्हणून.
हे कपाट पण किती मजबूत आहे, अजून पण एकदम फक्त पॉलिशिंग.
किती मजबूत आहे अजून आहे का, फक्त पॉलिशिंग केलंय, बाकी काही केलं नाही, बस ती कीड लागू नये म्हणून.
हो हा बरोबर बरोबर.
आणि ही जी स्मारक ज्यावेळी आपले हे बंगला ताब्यात आल्यावरती नागदीपावर जे बनते ना नागपूरच्या, त्यांनी हे बंगल्याला भेट दिली. हे सम्राट अशोकांचे. आता ह्या भूमीला आपण संविधान भूमी म्हणून नाव दिलेलं आहे,
सगळ्या भूमीला नाव आहे.
बरोबर. हा
कारण बाबासाहेबांनी काही पानं इथं संविधानाची लिहिलेली आहेत.